मनोजजी कराळे,
गोपाल जैन जळगाव लालपट्टी, संकेत यादव परभणी निळपट्टीमध्ये.
भागवतजी कुरधने,
सागर डहाळे नागपूर पहिला पुकार, कल्याण पहिला पुकार.
या स्पर्धेसाठी स्थानिक पोलीस अधीक्षक दिनेशजी आहेर साहेब उपस्थित झालेले, सोबत त्यांचे सहकार्य, त्या सगळ्यांचाच
संतोष पडळकर पुणे जिल्हा लालपट्टीमध्ये.
गायकवाड PSI.
रोल पूर्ण होण्याच्या अगोदर वेळ संपलेला आहे. No point.
मोशिद शेख सोलापूर निळपट्टी.
वेळ अगोदर संपलाय. चॅलेंज.
हे महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती.
अरे रेड वन.
आखाडा रक्षक जे आहेत, आपल्या सकाळी सांगितले ते मीटिंग मध्ये जे फिक्स झालेले आहेत त्यांनी थांबायचे.
आखाडा समिती पैलवान अनिल गुंजा, पैलवान युवराज करंगुले, पैलवान अतुल कावळे, पैलवान दादा पाटोळे, पैलवान गोरख खंडागळे, पैलवान मोहन गुंजा, पैलवान दिलीप पवार, पैलवान धनंजय खलसे, पैलवान बागानगरे, पैलवान बाळू वा हे आखाडा
त्याच्या व्यतिरिक्त कोणीच वर यायचं नाही अजिबात, नाही तर अपमान केला जाईल सरळ. जे आखाडा रक्षक आहेत त्यांनी त्याची जागा घेऊन बसा, नाही तर अपमान होईल, सरळ सांगतो. वर यायचं नाही अजिबात कोणी.
उदय जे मुंबई शहर लालपट्टी, विक्रमसिंह भोसले भंडारा निळीपट्टी. महाराष्ट्र केसरी माती विभाग आपण तयारी लागायचं.
माती आखाडा क्रमांक 1 वरती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी
सूचना, स्क्रीनच्या समोर जाऊ नका, स्क्रीनच्या समोर जाऊ नका.
अतुल गावडे कोल्हापूर लालपट्टीमध्ये, अनिकेत ठोंबरे मुंबई उपशहर निळपट्टीमध्ये. सोहम गोडवे गोंदिया लालपट्टीमध्ये, महारुद्र काळे नंदुरबार निळ्या पट्टीमध्ये.
स्थानिक गुन्हे शाखेचे अधीक्षक दिनेशजी आहेर साहेब व दुधाळे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचे. माती आखाडा नंबर 1 वरती.
त्याचबरोबर आकाश परदेशी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष उपस्थितांचं स्वागत.
तसेच गायकवाड साहेब.